नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 9 फेब्रुवारी 2025. बघू शकतो हे फुलबाजार, सूर्योदय झालेला आहे जस्ट. किती छान दृश्य आहे. जाणून घेणार आहोत आपण आज काय फुलाचे भाव आहेत. हा गंगा घाट आहे आणि पाहू शकतो आपण या साईडला फुलबाजार भरतो. या साईडला बघा किती सुंदर छान वातावरण आहे. बघा वरच्या साईडला, या साईडला गंगा, जिथे कुंभमेळा पण भरतो. आणि दोन ठिकाणी ॲक्च्युली भरतात फुलबाजार, जे आहे वरच्या साईडला पुलावर आणि खाली देखील फुलबाजार भरतो. सो आपण जाणून घेणार आहोत काय भाव आहे. रथसप्तमी झालेली आहे, वातावरणात सडनली चेंज झालेलं आहे. थंडीकडून आता उन्हाळ्याकडे आपण आता वाटचाल करतो आहोत. पार्किंगला पुरेशी जागा आहे इथे, बघू शकतो आपण. आता व्हेकल पार्क करूया आपण आणि जाणून घेऊया फुलाचे काय भाव आहे. तिथे खालच्या साईडला झेंडूचं मार्केट भरतं आणि वरच्या साईडला जर गेलात तुम्ही तर वेगवेगळ्या शेवंती म्हणा किंवा इतर सर्व फुलं आहेत त्याचे मार्केट भरतं. खूप छान वातावरण आहे, लोक बाहेरगावची येत असतात इथे. बघू शकतो बाहेरगावच्या गाड्या आलेल्या आहेत इथे. आणि हे बघा पुढच्या साईडला वरच्या साईडला फुलं आहे घेण्यासाठी लोक येत आहेत दुरून दुरून. आणि ही किरकोळ विक्री आहे, किरकोळ विक्रीदार पण असतात इथे. तुळशी, झेंडू, वाटाणे पण मिळतात इथे. हा आहे गवती चहा, पाहू शकतो. कसा दिला वाटा? पूर्ण 20 रुपयात. बघा किती स्वस्त आहे, खूप स्वस्त मिळतात इथं फुलं. पाहू शकतो फक्त 20-20 रुपयात एवढा पूर्ण वाटा दिलेला आहे. झेंडू आहे इथे. दादा काय दिला आज झेंडू भाव? झेंडू कमी झाला भाव? हा थोडंसं कमी झालेलं आहे. पूर्ण कॅरेट जे आहे ते 160 रुपयात देण्यात येत आहे. एक 4 ते 5 किलो असतो ना, 4 ते 5 किलो झेंडू आहे तो तुम्हाला 160 रुपयात मिळतोय. अशा पद्धतीने जे फुलाचे व्यापारी असतात ते असे फुलं घेऊन जातात इथे. आताही आलेलं आहे गाडीवर, रोज इथे येऊन ते फुलं घेऊन जात असतात. झेंडूचा भाव थोडा कमी झालेला आहे मार्केटमध्ये आज.
जर पुढे गेलात तुम्ही बघा, व्हरायटी ऑफ झेंडू पण भेट दिसतात तुम्हाला वेगवेगळ्या. गुलाबाचा ठेर बघा, या साईडला सर्व शेतकरी असतात, व्यापारी देखील असतात काही. इकडे आपण आता गुलाबाचे भाव जाणून घेणार आहोत. दादा, काय गुलाब आज भाव?
20 रुपये.
20 रुपये. व्हॅलेंटाईन डेची चाहूल लागली का अजून?
नाही हो, नाही, काही नाही, मार्केट पडलेले आहे पूर्ण.
मार्केट पडलेलंच आहे. व्हॅलेंटाईन डे जवळ येतोय तर गुलाबाचं थोडं मार्केट चांगलं पाहिजे.
नाही नाही, काहीच नाही मार्केट.
ह्यावेळेस नाही आहे काही.
नाही नाही, काहीच नाही मार्केट.
व्हॅलेंटाईन डेला किती रुपयापर्यंत विकलाय तुम्ही जास्तीत जास्त?
आम्ही 50 रुपयापर्यंत विकले.
पण यावेळेस का बरं नाही अजून वाढला?
माल भरपूर येऊ राहिला, उष्णता वाढली, आवक झाली,
माल आवक जास्त आहे रथसप्तमीमुळे, नंतर आता उष्णता वाढलेली आहे.
उष्णता वाढली त्याच्यामुळे.
सो पाहू शकतो सर्व वातावरणाचा खेळ आहे आणि आवक आणि जावक, किती मार्केटमध्ये फुलं आहेत त्याच्यावर पण रेट्स हे ठरले जातात. या साईडला बघूया, शेवंती आहे. काय भाव दिली दादा?
160, 140 रुपये किलो दे.
140 रुपये भाव चालू आहे. आणि व्हाईटवाली
व्हाईटवाले 100 रुपये किलो.
भाव पण स्टेबलच आहे, एवढा काही कमी जास्त झालेला नाही आहे. काही झेंडूचं मार्केट कव्हर करणार आहोत अजून आपण. झेंडूच्या भावात मात्र थोडीशी कमी झालेलं आहे झेंडूचे भाव ओव्हरऑल. इव्हन गुलाबाचं पण काही व्हॅलेंटाईन डेचा एवढा काही असर दिसत नाही आहे. पाहू शकतो ते झेंडूचं मार्केट आहे. दादा, काय भाव दिला झेंडू?
120, 100.
कमी झाला फार हं?
150.
बघू शकतो आवक जास्त असल्यामुळे झेंडू जो आहे तो भाव कमी झालेला आहे. त्या साईडला देखील शेतकरी बांधव बसतात. सो आपण कव्हर केलेला आहे. त्यानंतर गुलाब आणि शेवंते. आशा करतो तुम्हाला फुलाचा थोडासा रेटचा अंदाज आला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.